नमस्कार, मी डॉक्टर चैतन्य गणपुले. मी गायनॅकॉलॉजिस्ट, ऑब्स्टेट्रिशियन, लॅप्रोस्कोपिक सर्जन आणि इन्फर्टिलिटी स्पेशालिस्ट आहे. रोबोटिक सर्जनही आहे. मी पुण्यात प्रॅक्टिस करतो आणि स्त्रियांमध्ये असलेल्या नॉर्मल प्रॉब्लेम्सवरती आपण बोलतो आहोत, वेगवेगळ्या विषयांवरती बोलतो आहोत. मागच्या एपिसोडमध्ये आपण पिरियड पेन जो आहे त्याच्याविषयी आपण बोललो. आज आपण अनियमित पाळी ह्या विषयावरती बोलणार आहोत, कारण इरेग्युलर मेन्सेस किंवा अनियमित पाळी ही सुद्धा एक खूप कॉमन आढळणारी गोष्ट आहे. बऱ्याच जणी आमच्याकडे अनियमित पाळी आहे म्हणून येत असतात. सो आता अनियमित पाळी ही नॉर्मल आहे का, ती महिन्याच्या महिन्यालाच यायला हवी, असा एक मोठा प्रश्न आपल्यासमोर असतो. आता याचं उत्तर देताना मी असं थोडंसं असं म्हणेन की ती काय वयाला माझ्याकडे येते त्याच्यावरती अवलंबून आहे. कारण नुकत्याच वयात आलेल्या मुलींमध्ये, म्हणजे ज्यांना आत्ताच पिरियड सुरू झालेले आहेत, सो मेनार्के ॲडोलसंट एज ग्रुपमध्ये ज्या मुली आहेत, अशा मुलींमध्ये जर पाळी अनियमित असेल तर त्याला मी ॲबनॉर्मल आहे किंवा नॉर्मल नाही असं म्हणणार नाही. कारण सुरुवातीच्या काही वर्षांमध्ये पाळी ही अनियमित असते. आपला हायपोथॅलॅमो पिट्युटरी ओव्हेरियन ॲक्सिस जो असतो तो ॲक्सिस मॅच्युअर व्हायला काही दिवस जात असतात आणि ते दिवस आपल्याला द्यावे लागतात, प्रत्येक मुलीमध्ये ते द्यावे लागतात. आणि तो एकदा मॅच्युअर झाला की ह्या सगळ्या मुलींमध्ये नॅचरलीच periods हे रेग्युलर होतात किंवा महिन्याच्या महिन्याला यायला लागतात. त्याच्यासाठी आपल्याला वेगळं काही <clears throat> करायची आवश्यकता भासत नाही. त्यामुळे कुठल्या वयाला ती स्त्री येते माझ्याकडे अनियमित पाळी घेऊन याच्यावरती अवलंबून आहे की ते नॉर्मल आहे का ॲबनॉर्मल आहे. परंतु पाळी सुरू होऊन एक पाच सहा वर्ष होऊन गेलेली आहेत आणि तरीसुद्धा जर पाळी अनियमित येत असेल तर येस, आपल्याला काही गोष्टींचा विचार करायला लागतो की ही पाळी अनियमित कशामुळे असू शकेल. आणि आत्ताच्या सध्याच्या काळामध्ये सगळ्यात कॉमन कारण अनियमित पाळीला पॉलिसिस्टिक ओव्हरियन सिंड्रोम किंवा पी सी ओ एस ज्याला आपण म्हणतो हे आहे. आता पी सी ओ एसमध्ये नेमकं घडतं काय, तर पी सी ओ एसमध्ये आपल्या शरीरामधले हॉर्मोन्सचा इम्बॅलन्स झालेला असतो. आपल्या शरीरामधले पुरुष हॉर्मोन्स किंवा टेस्टोस्टेरॉन्स किंवा मेल हॉर्मोन्सचं प्रमाण थोड्याशा प्रमाणामध्ये वाढलेलं असतं आणि त्याच्यामुळे दर महिन्याला जे बीज तयार व्हायला हवं ते तयार होत नाही आणि ते तयार न झाल्यामुळे पाळी जी महिन्याच्या महिन्याला यायला हवी ती येत नाही. आता सध्याच्या बदललेल्या जीवनशैलीमुळे सुद्धा पी सी ओ एसचं प्रमाण समाजामध्ये बऱ्यापैकी वाढलेलं आपल्याला दिसतंय आणि त्याच्यामुळे जेव्हा पी सी ओ एस ह्या आजारामुळे अनियमित पाळी येत असते त्यावेळेला फक्त मेडिकल मॅनेजमेंट करून उपयोग नाही आहे, तर त्याच्याबरोबरीने आपल्याला तिची जीवनशैली बदलण्याच्या दृष्टीने प्रयत्न करायला हवेत. आणि म्हणून आपल्याला तिचा आहार काय आहे, ती काही व्यायाम करते आहे का आत्ता, तिचं वजन किती आहे, तिचं ओव्हरऑल दिनचर्या काय आहे, या सगळ्याच गोष्टींचा विचार करायला पाहिजे आणि त्या सगळ्याच गोष्टींवरती आपल्याला काम करायला हवं आहे. So it's a team work, म्हणजे एका फक्त गायनॅकॉलॉजिस्टचं किंवा डॉक्टर्सचं ते काम नाही, तर त्याच्याबरोबरीने आपल्याला आहारतज्ञ असायला पाहिजे, आपल्याला फिजिओथेरपी किंवा तिला व्यायाम कुठल्या प्रकारचे करायचे हे सांगणारं कोणीतरी हवं. स्ट्रेस मॅनेजमेंट करण्याकरता आपल्याला सायकोलॉजिकल काउन्सिलर्सची आवश्यकता आहे, बिहेवियरल थेरपिस्टची गरज असू शकते. <clears throat> So overall आयुष्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे, दैनंदिन आपल्या आयुष्याकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो कदाचित बदलण्याची शक्यता आहे किंवा बदलण्याची गरज आहे आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी ह्या एकत्र येऊन जर त्याच्यावरती विचार केला तर पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोमचं प्रमाण जे आहे ते प्रमाण कमी व्हायला मदत होणार आहे आणि अनियमित पाळी आपली जी आहे ती नियमित होण्याच्या दृष्टीने आपल्याला मदत होणार आहे.